हाय गाईस, मी चालले संभाजीनगरला. खाणार आहे आम्ही मिसळ.
Hi, welcome to my channel UW3421 rider. आज सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सकाळी आज लवकर उठून चाललोय कुठे, तर ॲक्च्युली माझ्या भाचीचं आज तिचं ॲडमिशन आहे आणि ॲडमिशनला तिला सोडायला चाललो. सकाळी 5 वाजल्यात आणि आमच्या पिल्लूला तिला आज आमचं पिल्लू हाय करा. हे आमचं पिल्लू. आता भाची पण येते, तिथून पुढे आम्ही जाणार आहोत संभाजीनगरला. बाकी सर्वजण कसे आहेत? चला आपण जायचंय ना आपल्याला?
हा.
हा, जायचं ना आपल्याला?
हा.
हा, चला.
लवकर जाऊन येऊ.
आयशा, झालं का? ये इकडे चल.
आणि सर्व
हे बघ किती तोतरी बोलत्या.
Hi guys.
ही आयशा आहे माझी भाची. तिला सोडवायला चाललोय संभाजीनगरमध्ये आणि तिचं ॲडमिशन करायला आम्ही जे तुम्हाला सर्वांना माहिती असेल, आपल्या महाराष्ट्रामधली सगळ्यात एक नंबरची अकॅडमी जी आहे गरुड झेप अकॅडमी संभाजीनगर, आम्ही तिथे जाणार आहोत. तर आता डायरेक्ट आपण गाडीमध्ये भेटूया आणि गाडीमधून डायरेक्ट प्रवास करताना दाखवूया आपण डायरेक्ट संभाजीनगर.
संभाजीनगर.
चलो बाय. आणि इकडं ज्ञानू, ज्ञानू. ॲक्च्युली गाईज काय झालंय, तिला असं म्हटलं की हो तिकडे, तर तिला लगेच राग आला आणि ती बघ कशी रसून बसली आहे. हे बघा, ते एकदम रुसून बसली आहे, एकदम रडायला लागली आहे. रडायच्या इमोशनल मध्ये बघा ना कसली रडते. रडायचं एकदम इमोशनल मध्ये झाली आहे. आता जस्ट वडगावच्या पुढे आहे. गेल्याच्या नंतर अजून थोडे पुढे गेल्याच्या नंतर बघू कुठेतरी नाश्ता करायला थांबूया. नाश्ता केला नाहीये, सकाळी चहा पिला आणि तसंच बाहेर आलोय.
A few moments later.
Hi guys, मी चालले संभाजीनगरला. तिथं ऍडमिशन घ्यायचं होतं म्हणून चालले.
गरुड अकॅडमी.
म्हणजे अकॅडमीला चालले आहे मी.
गरुड झेप.
उडजेक.
अकॅडमी.
अकॅडमीला म्हणजे संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरला जाणार आहे. तिथं ऍडमिशन घ्यायचं होतं माझ्या वहिनीचं. चला.
बहिणी बघा.
हो काय, बघा आमची वहिनी.
कशा आहात सगळेजण? चला तर आपण चाललोय संभाजीनगरला. तुम्हाला यायचंय का? हे बघा मामा, ते गाडी चालत आहे.
A few moments later.
Hi guys, मी चालले संभाजीनगरला. चला चला, ही बघा आमची संभाजीनगरला. आता मी आहे कुठे रे पप्पा आपण?
शिक्रापूरच्या अलीकडे आहे.
आता आम्ही चाललोय संभाजीनगरला. आता आम्ही शिक्रापूरच्या जवळ आहे.
जवळ आहे.
आता तुम्हाला शिक्रापूरला चालायचं का म्हणजे ही.
A few moments later.
धर की अगं.
हाय गाईस, माझ्या पप्पाचे
चायना.
माझ्या पप्पाचा चॅनल लाईक
गजब बेइज्जती है।
करा आणि शेअर करा.
शेअर करा. सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बात तो सही है।
आता एक फोटो, पप्पा, फोटो कुठं आलाय आपला? पप्पा, फोटो.
गजब बेइज्जती है।
हाय गाईस, मी आहे शिक्रापूरमध्ये.
नुसते हाय गायज करते कवापासून. नुसते हाय गायज हाय गायज लावलंय तिने. मी इथे, मी तिथे, एवढंच तिचं चालू असतंय. हे बघा किती वळवळ करते. आता तर उभा राहिली हा.
आणि
पाहिलं का तुम्ही आता? बघा, हे उभा राहिली आता बघा. ऍक्च्युली सांगायचं ना तात्पर्य, हिला आपण म्हणलं ना की जरा थांब, असं काय नाही, हिचं थांबायचं नाही. बघा कसं वळवळ वळवळ चालू आहे हिचं आणि सारखं चालू केलंय hi guys hi guys. Actually चहा प्यायची खरंच खूप इच्छा झाली आहे, तर मला असं वाटतं चहा प्यायला थांबावर कुठं तरी. ही बघा आयशा कशी छान अशी छान शांत बसली. आता तिला टेन्शन आलंय जायचं नाही म्हणते,
हाय गाईस.
टेन्शन नाही म्हणते.
Hi guys.
मी आहे शिक्रापूरमध्ये.
बघू, ऍक्च्युली आता चहा प्यायला माझी इच्छा आहे, चहा प्यायला कुठेतरी थांबावं, डोकं दुखायला लागले जरा. रात्री पण खरंच खूप उशिरा झोपलोय, रात्री 12:30 12:45 झाले असतील, उशिरा झोपलोय, त्यामुळे चहा पिण्याची गरज आहे. काका कसे आहेत? ऍक्च्युली शिरूरच्या थोडं पुढे आल्याच्या नंतर इकडे नगरला जाताना पुलाच्या पुढे आल्याच्या नंतर काकांच्या चहाचं नाव काय आहे काका? गुळाचा चहा शिवशक्ती. हे बा शिवशक्ती चहा, इथे छान असं चहा आहे. काका केव्हापासून चालवताय तुम्ही? 78 पासून तुम्ही चालवताय इथे. ऍक्च्युली खरंच छान आहे चहा, गुळाचा चहा आहे. आणि बरं आम्ही बरंच शिक्रापूर पासून पाहत होतो की कुठपर्यंत म्हणजे चहा भेटत होतो, पण काकांची इथं आलो, चहा चांगला आहे, छान आहे. कुणाला वाटलं तर चहा प्यायला. कोणता फाटा आहे काका? हा? निघोज फाटा. निघोज फाट्याच्या इथे शिरूरच्या थोडस पुलावरून पुढे आल्याच्या नंतर निघोज फाटा आहे तिथे.
A few moments later.
बोलला ना?
मांजरी.
ओके, चालतंय मग.
हाय गाईस, मी जाणार आहे. आम्ही आता जेवायला थांबणार आहे. मी तुम्ही आम्ही जेवलो असतो, म्हणजे आज खाणार आहे आम्ही मिसळ.
ॲक्च्युली नाश्ता करायला थांबलेलो आहे आता. तर हा आमचा असा नाश्ता आहे. हे आमची आयशा, हे येडू. तर आता नाश्ता करूया आणि निघूया आपण. जेवला पण नाश्ता असं झालं की एकदम जेवल्यासारखा नाश्ता झालाय. ही आहे जोगेश्वरी मिसळ, हे बघा जोगेश्वरी मिसळ. नाश्ता झाल्यासारखं झालंय, म्हणजे जेवणच झालंय ऍक्च्युली. हे बघा आता हे सगळेजण बसलेत कसे. बघा हे जण सगळेजण बसलेत एकदम मस्त मध्ये गाडीमध्ये सगळे ओके मध्ये. आता निघायचं. आता माझ्या मते एक मिनिमम एक 60 किलोमीटर राहिलं असेल संभाजीनगर. बघूया आता 60 किलोमीटर जाऊया मस्त मध्ये. आता जेवण असं ऍक्च्युली असतं ना, तर मी आहे ना निवांत झोपलो असतो. ऍक्च्युली उशिरा झाला, रात्री पण उशीर झालाय, पण दुसरं कोण नाहीये गाडी चालवायला, त्यामुळे मलाच चालवावं लागणार आहे.
हाय गाईस,
हे आली बघा येडी हाय गाईज वाली.
मी आहे आता जेवणाचं
तुझं नाव सांग ना, तुझं नाव सांग.
ज्ञानेश्वरी उमेश वायकर.
हा का?
हो.
तर हा दादा ॲक्च्युली आम्हाला दाखवायला आला आहे की कुठे आहे, कसं आहे जायचं. आम्ही पहिल्या ब्रँचला गेलो होतो, पण जे आता मेन ब्रँच आहे तर तिथे आम्ही जाणार आहोत. तर हा दादा आम्हाला दाखवायला आलाय. दादा, नाव सांग तुझं.
अनिकेत गायकवाड.
अनिकेत गायकवाड. अनिकेत गायकवाड नाव आहे. काय करतोस तू?
तयारी करतो पोलीस भरतीची.
पोलीस भरतीची तयारी करतो इथे. वा, किती एकदम. अनिकेत भाऊ, तुला खरंच शुभेच्छा.
धन्यवाद.
आता इथून एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर राहिलेलं आहे. 2-3 मिनिटात येईल ना अनिकेत?
2 मिनिटं.
हां, एक 2 मिनिटामध्ये येईल. तुम्हाला आता तिथे गेल्याच्या नंतर अजून दाखवतो की कसं आहे, काय आहे. आणि खरंच खूप छान आहे. बरेचसे इथून म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधली नंबर एकची अकॅडमी म्हणायला काय हरकत नाही, कारण की बरेचसे या अकॅडमीमधून बरेचसे मुलं भरती झालेत. पोलीस भरती आहे किंवा एनडीएची भरती करताना, आर्मीची भरती करताना बरेचसे मुलं भरती झालेले आहेत. तर मी तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर, आता स्कूलपाशी आलो आहे, तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो की अजून कसं आहे, काय आहे. ओके, तुम्हाला ॲक्च्युली दिसत असेल पुढे की हे आहे अकॅडमी, खूप मोठी आहे. हे असं मेन गेट आहे, अकॅडमीचं मेन गेट आहे. ही पूर्ण अशी स्कूल आहे, खूप छान आहे. हे पहा, तुम्हाला आता नाव बघा, नाव दिसेल इथे बघा, गरुड झेप सेमी अकॅडमी. हे असं गेट आहे आपलं. हे गेट आहे, गेटची एंट्री आहे अशी समोर. ओके गाईज, आता ॲक्च्युली बघू पुढे जाताना कसं आहे, काय आहे, आपण भेटूया. ॲक्च्युली आता इथे कसं आहे की एंट्री असल्याशिवाय ना तुम्हाला उमेश वायकर, ॲक्च्युली तुम्हाला एंट्री असल्याशिवाय ना तुम्हाला इथून एंट्री भेटू शकत नाही. हे काका एंट्रीला बसलात. काका, तुमचं नाव काय?
अशोक गाणार.
अशोक गाणार, ओके. इथून यांना जोपर्यंत तुम्ही यांच्याशी एंट्री घेत नाही तोपर्यंत तुम्हाला अकॅडमीमध्ये जायला आहे ना एंट्री भेटणार नाही बिलकुल. त्या अकॅडमीचा परिसर आहे. हे आमची आयशा. आयशा.
Hi guys, hello, how are you?
हा छान असा परिसर आहे अकॅडमीचा. इकडून आतमध्ये एंट्री, ऑफिस वगैरे जे काय आहे ते ते इथून तुम्हाला एंट्री करावे लागतं.
आम्ही बघा.